देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
संसार केलास तर संसारात दुःख आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार. किती प्रमाण पाठ असतील, पण आमचे महाराज नेहमी सांगतात, बसणाऱ्या माणसांवर का फरक पडत नाही? जोपर्यंत सांगणारा वक्ता संसार सोडत नाही तोपर्यंत बसलेल्या माणसावर फरक पडणार. विठ्ठल खेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराची, ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. विठाला विठाला. तुकोबाराय सांगतात, बाबा रे संसार करू नको, संसारात काय दुःख आहे. तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे संसारात दुःख आहे, पण आतापर्यंत आपल्याच्यानं संसार सुटला, आतापर्यंत आपल्याच्यानं संसार सुटला. आणि मी किती जरी जीव सोडून सांगितलं तरी तुम्ही संसार सोडणार. ह्यासाठी सातारवरनं बोलावलंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संसारात दुःख आहे माहिती असून सुद्धा माणूस संसार सोडत नाही, तरी सुद्धा माणूस तुकोबारायने सांगितलं बाबा संसार करू नको. तुकोबारायांनी का सांगितलं? कारण तुकोबारायांनी संसार केला होता. तुकोबाराय सांगतात बाबा अनुभवाले अंगा ते या जगात येतसे, अनुभव आले ते तुम्हाला सांगतोय, संसार करू नको, मग काय कर, देवाची भक्ती कर. तुकोबारायांनी सांगितलेलं जर तुमच्या आमच्याच्यानं कळत नसलं तर आत्ता आत्ता 350 वर्षापूर्वी माझा राजा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भक्ती केली ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जी भक्ती केली ना, ती भक्ती ऐकून जरी एखाद्यानं भक्ती केली तरी आजचं कीर्तन सार्थक आहे. विठ्ठल विठ्ठल. काय होती भक्ती शिवाजी महाराजांच्या काळात? आजकालची आमची पोरं म्हणतात राजे तुम्ही जन्माला या, राजे तुम्ही जन्माला या. अरे पण राजे जन्माला येऊन राजाला बसावशील कुठं? राजाच्या गड किल्ल्यावर जर तू लिहित असशील फक्त तूच, राजाच्या गड किल्ल्यावर जर तू लिहित असशील फक्त तूच आणि तुझ्यासाठी काय पण, तर राजाला तू बसावशील कुठं? समजा समजा जर माझा राजा जन्माला आला, बघा जर समजा माझा राजा जन्माला आला, राजा तर तसा जन्माला येणारच नाही. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यासाठी, ऐका वाक्य, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यासाठी प्रत्येक घरात राजमाता जिजाऊ जन्माला आले पाहिजे, तेव्हा कुठं माझे राजे जन्म घेतील. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायचेत ना, राजमाता जिजाऊ घडल्या पाहिजेत. जर राजमाता जिजाऊ घडल्या तर नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आल्याशिवाय राहणार नाहीत. आजकालच्या प्रत्येक मातेला माझी विनंती आहे, प्रत्येक मातेला विनंती आहे माझी, आपल्या पोरावरती जर लहानपणी संस्कार केले ना तर नक्की तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागं पावलावरती पाऊल टाकेल. त्याला शिवचरित्र सांगायला वाचायला सांगा, तो नक्की आयुष्यात पुढं जाईल. आणि आयुष्यात पुढं जायचं असेल ना तर शिवचरित्र डोक्यात घ्या. छत्रपती शिवाजी नाव, शिवाजी हे नाव जर उलट वाचलं ना, शिवाजी हे नाव जर उलट वाचलं तर जो राजा हयातभर जीवाशी खेळला त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्याच्यासारखा राजा होणं नाही. 350 वर्षापूर्वी माझा राजा शिकवून गेला भक्ती कशी करायची. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकच मावळा मी सांगणार आणि आपण पुढे जायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पन्हाळगडाला वेढा पडलाय. 42,000चं सैन्य आहे. 42,000चं सैन्य घेऊन सिद्धी जौहर नावाचा सैनिक आता मात्र पन्हाळ्याला वेढा दिलाय. राजांना चिंता पडली. राजे सांगतायत, अरे पन्हाळ्याला वेढा दिलाय, सिद्धी जौहर आहे. सिद्धी जौहरच्या सोबत सिद्धी मसूद नावाचा त्याचा सेनापती आहे, फाजल खान नावाचा सैनिक आहे. आता एवढी सगळी 42,000ची फौज. राजे विचारतायत, बाजी आपल्याकडं सैन्य साठा किती आहे? बाजीनं सांगितलं, राज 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 गावतीला अवघं 5-7 हजार मावळं, बाकीचं कुठं गेलं? राज अहो आपला फौज फटा 7,000चा आहे. बाजी अरे 42,000चं सैनिक आहे रे त्याचं, 7,000चा टिकाव नाही लागणार. त्यातनं पण बाजी प्रभू पुढे येतोय, राज राज मी जातो घ्यायला, मी जातो तो पन्हाळा घ्यायला. बाजी तसं जाणं बरं नव्ह, तुला सैनिक किती लागेल? बाजी म्हणतोय, द्या अवघं 5-50 गडी, जातो मी एकला. ध्यानात ठेवा, बाजी प्रभूसारखी, तानाजी मालुसरेसारखी जीवाला जीव देणारी माणसं शिवाजी महाराजांच्या काळात होती, म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. नाहीतर स्वराज्य उभं करणं कोणा ऐऱ्या गेऱ्याचं काम नाही. ध्यानात ठेवा, जीवाला जीव देणारी माणसं पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, आता इथं युक्ती लढवल्याशिवाय आपल्याला काम नाही. शिवाजी महाराज गडावरती आहेत. शिवाजी महाराजांनी सांगितलं, या वेड्यातून जर निष्ठायचं असेल ना तर आपल्याला आपल्यासारखाच हुबेहूब दिसणारा मावळा आपल्याला पाहिजे. आणि आलं ध्यानात, आलं ध्यानात राजांच्या. राजांनी सांगितलं, आपल्यासारखा दिसणारा एक आहे मावळा, आपल्यासारखा सेम टू सेम माझ्यासारखा दिसणारा मावळा आहे, नाव त्याचं शिवा काशीद आहे. बोलवा त्या शिवाला, बोलवा त्या शिवाला म्हणेपर्यंत शिवा पाठीमागं उभा आहे. राज तुमच्या अंतकरणात जे चालतं ना राज, आम्हाला माहिती असतं ते. शिवा शिवा काय पाहिजे तुला, काय करतोयस माझ्या महालात? राज आतापर्यंत तुम्हाला काय नाही मागितलं, पण आत्ता मागणार आहे. काय पाहिजे शिवा तुला? राजे राजे तुमच्या कमरेचा शेला द्या राजे मला. राजे तुमच्या मेनातली ती भवानी तलवार आहे ना राजे, द्या मला राजे. शिवा दिली भवानी तलवार तुला, शिवा दिला शेला तुला. राजे राजे तुमच्या जडवा द्याला राजे मला. अरे शिवा जडवा दिल्या जडवा. राजे राजे तुमचा पोशाख मला द्या घालायला. दिला शिवा तुला घालायला पोशाख. राजे आता सगळं दिलं, सगळं दिलं राजे, ती कवड्यांची माळ सुद्धा मला द्या राजे. राजे म्हणतायत, राज शिवा दिलं तुला.
राजे आता सगळं दिलंय, फक्त तुमच्या मस्तकावरचा जिरेटोप सुद्धा द्या राजा मला. राजे म्हणतायत, अरे जीवा सगळं दिलं, तुझ्यासाठी कपडेच काय जीवा शिवा, तुझ्यासाठी मी माझा प्राण द्यायला सुद्धा तयार आहे. राजे द्या सगळं मला. अरे पण तुला पाहिजे तरी कशासाठी? शिवा सांगतोय, राजे हे सगळं घालून मी तुम्हाला वाचवणार आहे. शिवा अरे ही सगळी कपडे घालून तुला जिथं जायचंय ना तिथून तू परत येणार नाही शिवा, ध्यानात ठेव शिवा, एकदा तिथं गेलास तर परत माघारी फिरणे नाही शिवा. शिवाचं दिलेलं उत्तर आज आपल्याला भक्ती शिकवणार आहे. शिवा काशीत सांगतोय, राज अहो राजा असा मेलो तर न्हाव्याचा शिवा मेला म्हणून मरेल, आणि जर तुमचे कपडे घालून मेलो तर छत्रपती शिवाजी महाराज मेले म्हणून मरेल. अशी भक्ती मात्र शिवाजी महाराजांच्या काळात होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहिलं.